आज आदरणीय पवार साहेबांनी पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी जयंत पाटील साहेबातील सुप्रियाताई असतील सर्वांनी महाराष्ट्राच्या आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांचा अध्यक्ष केल्याबद्दल मी मनापासून माझ्या पक्षाच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेला ग्वाही दे इच्छितो की ज्या नेत्याने महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेसाठी अवरात्र कष्ट केले त्या नेत्यांच्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रातल्या असलेल्या अनेक प्रश्नाला अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न मी करेल या काळामध्ये पक्ष संघटना वाढवत असताना ही पक्ष संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवेलच पण परत एकदा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आणण्यासाठी मी दिवस दिवसरात्र कष्ट करेल अशा प्रकारची निश्चितपणाने आपल्याला ग्वाही देतो आणि त्याचबरोबर पक्षामध्ये अनेक दिग्गज नेते या पक्षाच्या कामासाठी अध्यक्षपदासाठी पात्र असताना सुद्धा मला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेल मी त्या दिवशी पण सांगितलं सामान्य कुटुंबातला नेता कसा होतो हे आर आर पाटलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं तशा पद्धतीचं काम करून सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या प्रश्नासाठी शासनाच्या आणि सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आता आहेत त्याच्या विरोधात आवाज तर उठवेल वेळ पडली तर रस्त्या उतरून या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या जनतेची जागृती करेल अशा प्रकारची ग्वाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देऊ दे एक महिन्याचा निश्चितपणाने पूर्वीच्या राजकारणाची आणि आत्ताच्या राजकारणाची ही पद्धत वेगळी आहे पूर्वीच्या जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विरोधक आवाज उठवत होते आणि सत्ता बदल होत होता आता हल्ली सत्ता बदल हा अधिकारातून आणि सत्तेच्या माध्यमातून केला जातो आमिष दाखवून केला जातो यंत्रणेचा उपयोग करून केला जातो या माध्यमातलं हे पहिलं आव्हान आहे की या असलेल्या सर्व बदललेल्या सिस्टीमला लोकांमध्ये जागृती करून या असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या अनेक प्रश्नाच्या माध्यमातून जागृती करण्याचा मी प्रयत्न करेल एक महिनाभरामध्ये पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे ती पक्षाची जबाबदारी पार पडत असताना राज्याच्या असेला दौरा करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न मी करेल आणि चांगल्या प्रकारच्या नवीन नवीन लोकांना सुद्धा ज्यांना राजकारणामध्ये एका आपल्या चांगल्या प्रकारची समाजसेवा करण्याची इच्छा आहे अशा तरुणांना सुद्धा बरोबर घेऊन वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन मी पक्ष संघटना मजबूत तर करेलच परंतु महाराष्ट्रामध्ये ज्यावेळा पक्षाची उभारणी करायचा असेल त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळेल की एक महिन्याच्या कालावधीमध्ये सगळा दौरा झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष मजबूतीने संघटना म्हणून उभं करण्याचा निश्चितपणाने यश येईल हे खर आव्हान आहे माझ्या माहितीप्रमाणे आता विरोधी पक्षाचा स्पेस महाराष्ट्रामध्ये आहे तो भरून करण्याचा प्रयत्न केला की आपोआप विरोधी पक्षाला मानणारी जनता जी असते ती किती पर्सेंटेज असो परंतु त्यामध्ये तो पेस भरून करण्याचा जर प्रखरतेने प्रयत्न सुरुवातीपासून केला तर मला वाटतं यश चांगलं येईल आणि ते यश आणण्याच्या संदर्भात कष्ट करावे लागतील ते कार्यकर्त्यांनी ने नेत्यांना विश्वासात घेऊन निश्चितपणाने करू हिंदी का बातम्या देतो ना पहिला मराठी कर केलं मी पहिल्या प्रथम सांगितलेला आहे मी पक्षाच्या असलेल्या प्रत्येक सेलची बैठक घेणार आहे आणि प्रत्येक सेलची बैठक घेऊन प्रत्येकाशी मी फेस टू फेस चर्चा करणार आहे आणि फेस टू फेस चर्चा करून कार्यक्षमता आणि बाकीच्या सगळ्यांना बरोबर घेऊन नवीन लोकांना पण संधी देऊन यामध्ये आपण शंभर टक्के चांगल्या प्रकारचं सेल प्रत्येक सेल उभा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे पवार पवार साहेबांचा आशीर्वादच ही चर्चा आहे से। एक ने एक अप्ला, अप्ला से ची मी एकच सांगू इच्छितो की आज ज्या काही अफवा उठतात मगाशी जयंत पाटलांचं भाषण बघितलं असेल ज्यावेळा एखादी व्यक्ती भावनिकतेने बोलतो ज्यावेळा एखादी व्यक्ती आपल्या आपल्या कौटुंबिक असलेल्या जिवाळ्यातून बोलतो त्यावेळा शंका घ्यायची नसते आणि मला वाटतं की मी कार्यकर्ताहून काम करताना अध्यक्षापेक्षा ज्येष्ठांचा आदर आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मी भविष्य काळामध्ये त्यांचा सगळ्यांचा कानमंत्र घेऊन मी कामकाज करण्याचा प्रयत्न करणार आहे आज जो है ये जो मुझे जिम्मेदारी मिली है मैं मेरा सौभाग्य हूँ कि महाराष्ट्र के एक दिग्गज नेतृत्व के आदरणीय पवार साहेब के नेतृत्व में जो मेरी पार्टी चलती है उसका मुझे प्रेसिडेंट बना गया मैं इतना ही कहना चाहता हूं जयंत पाटिल साहब ने मुश्किल के घड़ी में जो पार्टी को संभाला है जिस तरीके से तो पार्टी को कामयाब बनाया है उस तरीके से उनका आदर्श उनका मार्गदर्शन उनका ही नहीं पार्टी के सब दिग्गज नेताओं का मार्गदर्शन लेके मैं आगे चलने की कोशिश करूंगा देखो चुनाव का बात अलग है पहली पार्टी खड़ा करना एक चैलेंज है पार्टी खड़ा रहने के बाद हम लोग चुनाव में जाते हैं मुझे पहले पार्टी तैयार करने के लिए कोशिश करनी पड़ेगी चुनाव जो है वो आने वाले चुनाव में क्या करना है वो पार्टी के नेता हम लोग तय करेंगे लेकिन चुनाव में कामयाब होने के लिए दो महीना काफी है दो महीने में अगर हम लोग पार्टी को उस चुनाव क्षेत्र में ने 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 प्रखर अप, अपोजिशन लीडर अगर मैं बना सकता हूँ तो मेरी वो हो कामयाबी होगी नहीं अभी पवार साहब का मार्गदर्शन ही हमारी प्रेरणा है पवार साहब ने कुछ बताने से पहले हम पहले कोशिश करेंगे और पवार साहब का तो मार्गदर्शन हम रोज रोज ही लेंगे मैंने पार्टी के कार्यकर्ता को संबोधित करते हुए यही कहा है कि पूरे जुने और नया इनका सबका इकट्ठा करके पार्टी बनाने की कोशिश करूंगा काम करने वाला कार्यकर्ता उसको पार्टी में पद मिलेगा मीन्स क्या ने वो उनके पार्टी का काम है मैं उस बारे में क्यों बोलूँ वो मेरे पार्टी के होगा तो मैं बात करता हूँ तो वो उन... देखो अभी तो लीगली फाइट चालू है वो कोर्ट में चालू है कोर्ट तय करेगा उस कोर्ट में वो तय होने के बाद वो जो दो पार्टी केरला के हमारे एमएलए हो गए उनका जो है डिफेंस हमारी पार्टी करेगी शंभर टक्के दिल्या आणि पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव एकमत केलेलं आहे त्यामुळे आजपासून आग तुम्ही लगेच आमच्या दुपडी पाडण्याचा प्रयत्न करू नका आता <laughs> मी पार्टीतून अजून कोणाचा फोन आलेला नाही आणि असं आहे की पद मिळाल्यानंतर कोण शुभेच्छा देत असल त्या स्वीकाराची ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे पहिली माझ्या कार्यकर्त्यांची पार्टी बांधून द्या पहिलं माझं लक्ष असेल की सामान्य कार्यकर्त्याला पार्टीत घेणं मग पुढे पार्टी वाढलो आपोआप बरेच लोक येतील आणि तिकडे पण काय सगळे आबादी अबादे असं समजू नका पवार साहेबांचा सल्ला एवढाच आहे की मी ज्या वेळा मुख्यमंत्री होतो बाहेर गेल्यानंतर बरेच लोक मला सोडून गेले होते परत मी पार्टी बांधली आणि परत सत्तेत आलो हाच सल्ला मला आहे त्याप्रमाणे आता गेल्यानंतर सुद्धा मी पार्टी माझी बांधायची उभी करायची आणि मजबूतीने परत सत्तेत आणायचं हे समीकरण माझं पवारसाहेबांच्या माध्यमात माझा अभिमान आहे मी तुम्हाला खरं सांगतो की पक्ष सोडण्याच्या बाबतीमधला अनेक प्रलोभन येत असतात कार्यकर्त्यांचा सत्तेमध्ये जाण्याचा आग्रह सुद्धा असतो पण ज्यावेळेला आपण काही असे निर्णय घेतो की त्या निर्णयाचा परिणाम आज आम्हाला त्याचं फळ मिळतं मी एका सामान्य कार्यकर्त्याच्यामुळे मी पवार मुळे इथपर्यंत आलो मी माझं भाग्य समजतो मी एवढंच सांगतो मंत्रीपदापेक्षा मला पवार साहेबांच्या पक्षाचं मला नेतृत्व करण्याची संधी मिळालं हेच मोठं आहे आताच्या परिस्थितीमध्ये पद मी आज घेतलेलं आहे असे महाराष्ट्रातले अनेक प्रकरण माझ्याकडे येतील त्यावेळेला रस्त्यावर मी पाहायला मिळेल त्याच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेला सुद्धा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती विरोधी पक्षाच्या असलेल्या चहा पाण्याच्या बहिष्कारावर आम्ही बोललो होतो आता सरकार त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर त्याचा न्याय कसा मागायचा ही आम्ही रणनीती ठरवून निच्छुकपणाने उभू अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला गावा कर सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद